गावात नडतय दारुड्या पडतय, गावात नडतय दारुड्या पडतय. कुणी करतय भानामती, कुणी करतय भानामती. झेले अण्णांच्या, झेले अण्णांच्या, झेले अण्णांच्या उचापती, झेले अण्णांच्या उचापती, झेले अण्णांच्या उचापती, झेले अण्णांच्या उचापती. ही
भांडू नका रे बाळांनो, भांडू नका रे, भांडू नका.
ओ भाऊजी, कशाला मारताय तिला?
अहो तुम्ही नका बाबा मध्ये बरोबर आमच्यामध्ये.
मध्ये पडू नका म्हणजे अवघडली सवघड अवघडली सवघडली असेल ती कळत नाही का तुम्हाला?
हा, आमच्या नवरा बायकोचे आमच्या बरोबर आमचं आम्ही बघून घेऊ.
आमचा मी बघून घेऊ म्हणजे मैत्रीण आहे ती माझी.
हा,
अगं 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 थांब ना.
अहो थांबा जरा, म्हटलेलं कळतं का?
असं असं तर तिच्या घरी जा, पण माझ्याकडे नको राहू इथं.
ओ तुम्ही तिला कशाला बोलता?
हा हा न्यायला
मग
हा तुझ्या घरी
तयार आहे मी तिला.
काय जावं लागेल घेऊन बरं.
जाणार पण नाही मी दादा.
ओ थांबा हो जरा तुम्ही. ओ बघा भाऊजी, कशाला तिला मारताय? अवघडली सवघडलेली असेल ना ती.
तुमच्याच मैत्रिणीला विचारा.
अगं गप ना, तुला काय करायचंय?
काय झालंय, काय नेमकं झालंय, तुम्ही का भांडताय?
अगं गप ना.
तुम्ही एक काम करा, तिलाच विचारा. मी बोलून बोलून थकलोय सगळ्यांना, तुम्ही विचारायचं आता तिला.
काय झालं ग सानिया, का भांडताय ती तुझ्यासोबत मागासपासून?
आलेत ना तुम्ही विचारा.
अगं ते झेले अण्णांचा फोन आलता, त्याच्यावर संशय घेऊन बसलाय, शे- कुठं बागेत जाणार आहे असं तसं.
काय चाललंय काय तुमचं नेमकं? हा शेजार धर्म आहे म्हणून मी आले पळत पळत, काय झालं काय नाही?
तुम्ही नका पडू आमच्या भांडणात, आम्ही आमचं बघतो,
आम्ही आमचं बघतो म्हणजे शेजारी उद्या जर शेजारी काय झालं, उद्या जर काय मोठं झालं तर कोण येणार आहे हे करायला?
आम्ही आमचं बघतो.
आम्हालाच विचारपूस करायला
अरे बराबर आहे, शेजार
अगं
येतात ना.
धर्म आहे.
अगं त्याला कळत नाही, त्याला फक्त भांडायचंय, लोकांना तमाशा दाखवायचाय.
हा मला भांडायचंच आहे, हे मला भांडायचंच आहे.
पण झालं काय मला कळू द्या तर.
तुला काय करायचंय? सगळ्यांसंगच भांडायचंय.
अरे
सगळ्यांसंगत भांडायचंय. काय चाललंय काय नेमकं तुमचं?
सांगा तिला समजून.
तुम्हाला सांग पहिलं, चल जास्त बोल नको.
अहो तुम्ही सारखं सारखं तेच नका बोलू, गप्प बसा
काय
अरे बाळ
काय.
अरे पण झालंय काय मला ते तरी सांगा ना.
रे, कवर ऐकून घे.
तुमच्याच मैत्रिणीला विचारा, तुमच्या मैत्रिणीला विचारायचं, नाही तर आमच्या भांडणात मध्ये पडायचं नाही.
तुम्ही जरा गप्पा.
अरे पका, भांडण नको रे करू.
पुढं
अरे जेव्हा तू ताना होता, तुझी आई कधी नाही माझ्याशी भांडली बघ. इतके वर्ष संसार केला पण कधी थोडस पण भांडण नाही झालं बाबा. आणि तुम्ही सहा महिने झाले, दोन महिने झाले, सारखंच भांडण.
ते आई होती,
असं नाही रे बाबा, भांडू नका रे.
बरं झालं दोन वर्ष तू जेलमध्ये होतास, तेच बरं होतं.
ते आई होती म्हणून.
ए पोरे, तू गप बसते का? आता हे शेजार धर्म म्हणून आले बघ आणि सांगायला आलं की भांडू नका. आता आपलं कोणतरी शेजारचं असतं का नाही? एकमेकाचा काय खून करू नका तुम्ही.
मेल्याला कळायला पाहिजे ना, ती चांगलं सांगते तर तिलाच बोलतोय.
ए पोरे, आता लय तू बोलतीस हं माझ्या पोराला. मी तुला पण लेक समजतोय आणि ते तर माझं लेकच आहे, पण असं नाही जमणार हं. हा.
तू असं का म्हणतेस? तू असं का म्हणते?
ओ मारायचं
अरे पका
तू
नाही तिला.
पका पका, हात
असं, हो तुम्ही नका हात लावा मला,
अहो, तुम्ही जरा गप्पा.
हात नको पका.
तुम्ही हात नाही लावायचा अजिबात. मग तुझी मैत्रीण तिकडे नेऊन ठेव तिला.
ए,
तिला हात लावायचा नाही.
नाही नाही हो, तुम्ही तुम्ही हा अजिबात
ओ
अरे अरे बाबा, अरे नका रे काय.
हात हात लावायचा नाही माझ्या, नाही लावायचं. अहो तू तुला तुला मी
सांगितलेलं कळतं का तुम्हाला?
अरे जीव जायचा माझा रे बाबा.
सांगितलं होतं बरं का, मध्ये कुणाला घेऊ नको म्हणून, मध्ये कुणाला घेऊ नको म्हणून म्हणलं होतं ना.
अरे बाबा, अरे बाबा का, अरे अरे
ओ तिला मारायचं नाही बरं का. हात लावायचं नाही काय?
तू अजिबात अरे,
अरे भांडण, अरे बाबा,
ओ बाबा,
अरे
काय झालं तुला म्हाताऱ्या, काय झालं?
अरे आ बाबा उठा,
अरे अरे हो हो बाबा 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 बाबा
बाबा, मामा काय झालं? थोबड मारते, पाणी घेऊन या. बाबा तुमच्यामुळे झालंय, पाणी पाजा.
बाबा काय होतं तुम्हाला बाबा?
अरे
बाबा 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 उठून बसा, उठून बसा, उठून बसा.
अरे बाबा, भांडणं लय वांगळ असतात रे. भावा भावाची भांडणं झाली ना, भाऊ तुटला की जग तुटतंय बघ. आणि चार लाकडं आहेत ना सहज तुटतात, पण लाकडाची ओळी कधी तुटत नाही. आणि शेजार धर्म आहे, चांगले लोक भेटले असं भांडून जमतं का? आणि तुम्ही पण जरा लक्ष द्यायचं. आणि पोरे, पोरग माझं एकुलतं एक आहे, चुकलं तर सांभाळून घ्यायचं. आणि पोरा नका रे माझ्या लेकीला मारू. अरे भांडणं लय बेकार असतात रे, भांडणाने सगळं तुटून जात, सगळं तुटत. संशयाचं वादळ लय वांगळ असतं. असं वादळ आलं की सगळं उडून जात. पोर बघत नाही, सून बघत नाही, लेक बघत नाही, सगळं जात. संशयाचं वादळ लय बेकार रे बाबा, संशय नाही करावा. म्हणून भांडण करू नका, संशय घेऊ नका.
बाबा काळजी नका करू, तुम्ही गेला आम्ही सगळं बघू.
हा
हा काय लेका बोलती, बायको म्हणून शोभती. म्हाताऱ्या मेलास तर बरं होईल.
हा हा
हा असं कसं चालेल?
हा
पण तो झेल्यांना कोण आहे ते मला कळलंच पाहिजे.
थांब लावतेच फोन त्याला.
ये पोरे, ये पोरे, फोनच लाव.
ऐका ना, त्यापेक्षा लावूनच बघ फोन, कोण आहे ते पण कळल.
हा लाव फोन, लाव लाव.
दूध का दूध और पानी का पानी हो जाएगा इधर ही.
त्या माझा फोन कुठे ठेवलेला आहे?
तू लाव फोन तिकडे जे, मी नाही हात लावलेला, जा घे.
अरे हो रे हो, लाव रे बाई पोरे, फोन लाव एकदाचा, म्हणजे निस्तरलं सगळं बाबा. परमेश्वरा विठ्ठला पांडुरंगा.
कशा
लावूनच दाखवते आता तुला फोन, थांब लावूनच दाखव.
लाव ना मग पटकन लगेच.
थांब ना, लावते लावते.
तुमचाच लाड झालाय सगळा.
अं, दहा तारखेला आपण काय करतोय, ट्रिप काढतोय नाणेघाट.
हां बर, नाणेघाट.
नाणेघाट आणि तिथं प्रसन्न
हां हां बरोबर. प्रसन्नगड म्हणजे कोकणामध्ये येते.
हा कोकणाच्या जवळ, कोकणच म्हणायचं. आणि इतकं सुंदर वातावरण आहे ना, आणि तिथं रिव्हर्सेबल धबधबा आहे.
हां बर बर. हां हां बर.
असं पाणी खाली पडतं आणि पाणी वर असं आपल्या अंगावर येतं. म्हणजे शंभर फूट खोल दरीमधून पाणी असं वरती येतं.
काय म्हणतो?
हा, आणि ते आपल्या अंगावर येतं. हा इतकं प्रसन्न आणि धबधबे आहेत भिजायला.
हां हां.
एकदम मनमुराद असं पावसाळ्याचा आनंद घेण्यासारखं.
एक मिनिट एक मिनिट, फोन आला.
कोणाचं आहे अण्णा?
हॅलो, ओ अण्णा कुठे येतो तुम्ही? या बरं जरा इथं बघा, तमाशा चालू आहेत आमच्या इथं तुमच्या नावाने. या या. हो हो, ठेवते ठेवते.
हॅलो. बर बर, आलो आलो आलो. काय घराघरात भांडणं,
नाही, अवघड झालं आता. काय काय छोट्या छोट्या गोष्टी खूपच झाल्या सगळीकडे.
लय अवघड परिस्थिती, खूपच अवघड. हे काय आता ते पोरगीचा फोन आलाय, जाऊन येऊ चला. तुम्हाला काही काम नाही ना सध्या? चला की एक दोन मिनिटं तेवढं मिटू. हं, लय वाईट परिस्थिती आहे. हां
बाबा
बघा काय झालं, गेले काय? हा गेले?
काय
अरे अरे कसं काय झाले?
बाबा
हा
अहो बाबा बघा ते झेले अण्णा आले.
हा काय झालं, काय झालं, बोला बोला.
बघायचं होतं ना तुम्हाला त्यांना, आले बघा.
ब- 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 भांडतात भांडतात सगळे.
हे बघ असं होतं म्हाताऱ्या माणसाला या वयामध्ये टेन्शन दिलं ना, ही अवस्था आहे बघ. हे बघ.
तुझ्यामुळे झालंय,
हा
तुमच्यामुळे झालंय, तुम्ही भांडत होते
तुझ्यामुळे झालं. तू आधी
अरे
संशय घेत होते का?
सांगितलं असतं, तू आधी सांगितलं असतं मी काय
झालं काय, अरे झालं काय तुम्ही सांग. अरे आलोय ना मी, झालं
अहो बघा तुमच्यावर माझ्यावरती संशय घेतात.
काय?
तुमचा फोन आला की मला म्हणतात त्याचा फोन कशाला आलं, फोन बघतात, चेक करतात. त्या बाबांना त्यामुळेच भांडत होतो आम्ही.
मी तुला फोन केलाय कधी?
मग तुमच्या नावाने माझ्या फोन मध्ये नंबर कस काय सेव्ह झाला?
कमाल आहे.
आता बोल की.
मी नाही मी फोन केला नाही ना.
आता हे झेले अण्णा आहेत, मग तो झेले अण्णा कोण आहे ते सांग.
माझ्या मोबाईल मध्ये नंबर सेव्ह होता, त्याचा मला कॉल यायचा सारखा.
अगं बाई तू मला फोन केला पण माझा नंबर तुझ्याकडे सेव कसा?
ते मलाच नाही माहिती, दोन दोन नंबर सेव्ह आहेत तुमच्या माझ्या फोन मध्ये झेले अण्णाच्या नावाने.
मी काय तुला फोन केलेला नाही आणि तू माझ्यावर काय संशय घेऊ नको.
बघा बाबा,
ऐका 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 ऐका, काय झालं असेल, एकाच नंबरवर दोन नावं सेव्ह झाली असतील मोबाईलवर कदाचित, असं झालं.
हा, असं होऊ
हा
हा
शकत.
ही भानगड आहे. म्हणजे एक नंबर दोन नाव, पण दुसरं नाव कोणाचं?
दुसरं नाव कोणाचं?
आता बोल.
हे महत्वाचं आहे.
बोल आता लवकर.
हा,
भांडू नको काय, नीट बोल.
आता इथं समोरा समोरच चाललंय की.
एक नंबर दोन नावं असू शकतात. माझ्याच नंबरवर दोन नावं सेव्ह झालेली असतील.
पण सेम नंबर सेम नाव असं कसं होऊ शकतो?
हे होऊ शकतं ना? का होत नाही?
कसं कसं सांगा बरं.
माझा जर एक नंबर असेल, बरोबर, आणि त्याच नंबरवर दोन नावं टाकली तर दोन्ही नावं कधी कधी
बरोबर.
दोन
म्हणजे
एक नंबर आणि दोन नावे म्हणजे?
म्हणजे
एक नंबर आणि दोन नाव म्हणजे?
दोन नाव.
आता ग बाया काहीच कळना.
भाऊ म्हणजे एक नंबर दोन नावं,
म्हणजे थोडक्यात एक फुल दोन माली.
काय बोलतोय?
अरे बाबा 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 बाबा, राम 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 राम, नमस्कार.
नमस्कार.
अहो मंडळी, कशी आहात तुम्ही?
अरे झाकास
अहो तुम्ही ना सगळ्यांनी भरभरून प्रेम दिलं आतापर्यंत.
होय का?
अहो नुसतं प्रेमाचं पूर, इकडून पूर तिकडून पूर.
कुठं आलाय कुठं आलाय
पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा मित्रांनो, जगामध्ये कधीही संशय ठेवायचा नाही.
बोला की.
का माहितीये? संशयाने घर फुटत्यात.
कुणाची फुटली?
कित्येक लोकांची फुटली, वाटोळ झालं कित्येक घराचं, लेकाचं, सुनाचं, पोरीचं, बाळीचं, गावाचं, जिल्ह्याचं, तालुक्याचं.
कुणाचं? कसं?
अरे बाबा, अरे असं करू नका, अख्खं गाव फुटतं.
अख्खं गाव फुटलं? कसं काय?
आणि आमचा Kela Kahar Production आहे ना, हेच दाखवतो कोणाची भांड होऊ नये, सगळ्यांचं चांगलं व्हावं, जगाचं सोनं व्हावं, सगळ्यांना आनंद मिळावा. आणि म्हणून तुम्ही काय करायचं, <laughs> अहो लाईक करायचंय, शेअर करायचंय आणि घंटा मारायची बघा बेल.
<laughs>
मग येऊ, राम राम, जय.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
बस.
काय गप्पस गप्पस, तुम्हाला माहिती आहे का Kela Kahar Production झेले आण्णांच्या उचापतीबद्दल?
काय?
या वेबसिरीजला आपण आत्तापर्यंत मला वाटतं एक लाख साठ हजार लोक बघतायत सध्या.
निश्चित,
हां, आणि एवढी लोक जर बघत असतील तर अजूनही लोक आपल्याला प्रतिसाद देणार आहेत, आपण अपेक्षाही करू.
नक्कीच.
आणि सर्वांना माझी विनंती आहे की ग्रामीण भागातले हे लहान कलाकार आहेत, ह्या कलाकारांना कुठेतरी स्टेज निर्माण करावं आणि याच्यातला उभरता कलाकार पुढे जावा, यासाठी हे वेबसिरीज चालू केलेली आहे, हे स्टेज चालू केलेलं आहे. खूप.
नमस्कार मंडळी, आपल्या Kela Kahar Production प्रस्तुत झेले अण्णांच्या उचापती ह्या सिरियलला तुम्ही आत्तापर्यंत भरभरून प्रतिसाद दिला आणि भरभरून प्रेम दिलं.
नमस्कार.
आणि असंच तुम्ही इथून पुढेही तुम्ही भरभरून प्रेम द्या, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका.
वा, क्या बात आहे भाऊ. मंडळी, ही संधी काय सोडायची नाही बघा. आणि खरं सांगतो, आयुष्यामध्ये फिरलं पाहिजे, हसलं पाहिजे आणि स्वतःसाठी जगलं पाहिजे. म्हणून सांगतोय, घाबरू नका, आलेल्या संधीचा फायदा घ्या आणि आमच्याबरोबर मजा करा, मस्ती करा, मस्तपैकी असा दिल खुलाश राहा. यासाठी ही ट्रिप आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
गावात नडतय दारुड्या पडतय, गावात नडतय दारुड्या पडतय, कुणी करतय भानामती, कुणी करतय भानामती. झेले अण्णांच्या, झेले अण्णांच्या, झेले अण्णांच्या उचापती, झेले अण्णांच्या उचापती.